Naad Khula रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे भेंडी लहान मुलांच्या डब्यासाठी. मी भेंडीला धुवून स्वच्छ रात्रीचंच ठेवलं होतं सुकून, त्याला पुसून मी चिरून घेतले. भेंडी कधीही धुवत जावा, कारण खूप घाण असते, त्यामुळे मी रात्रीच धुवून त्याला पुसून स्वच्छ चिरून ठेवते, म्हणजे चिकटपणा त्याचा जातो. हे बघा, चिकट बिलकुल होत नाही. आता मी एक कढई घेतली, त्यात भेंडी थोडीशी भाजून घेणार आहे. आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, आताच नाही, दोन मिनटं परतू द्यायचं आणि मग घालायचं आहे तेल आपल्याला. थोडंसं तेल घालायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता भेंडी चिकट बिलकुल नाही. कधी भेंडी करायचं असेल तर रात्रीचं धुवायचं त्याला स्वच्छ दोन तीन वेळा आणि त्यानंतर पुसून मग चिरायचं. पाहू शकता तुम्ही, बघा अजिबात चिकट नाही. आता इथे मी थोडंसं मीठ टाकणार आहे भाजताना, थोडंसं. हे पहा, भाजून झालं आहे भेंडी. बघा, आता मी याला प्लेटमध्ये काढते.
हे बघा, मी कांदा चिरून घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आपल्या आवडीनुसार. लहान मुलांना करत आहे तर थोडेसे घाला. आणि जी जिरे पण घालणार आहे, हे लसूण आणि कढीपत्ता. आणि बघा, मी कढई ठेवली आहे गरम व्हायला. तेल घालते मी, दोन माप तेल घालते मी. मी घालत आहे जिरं. जिरे तडकत आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला कढीपत्ता. त्यानंतर आपल्याला मिरची घालायची आहे. त्यानंतर आपण चिरून ठेवलेला कांदा, त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचा आहे. मी घेतला आहे घरकुल मसाला, काळी मिरी पावडर, धना पावडर, चवीपुरतं मीठ आणि हळद. आता आपण याच्यात ॲड करतोय. हे पहा. आणि आपल्याला आता भेंडी वास खूप छान येत आहे. तुम्हीही ट्राय करा माझ्या पद्धतीने एकदा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि कमेंट करून मला सांगा कशी होते. लाईक सबस्क्राईब पण करत जा. हे बघा किती छान दिसते. चिकट बघा तुम्ही पाहू शकता, अजिबात चिकट नाही.
आता मी ह्याच्यात शेवटी ते दाण्याचं कूट टाकणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही याला टाकू शक नाही टाकलं तरी चालेल, पण लहान मुलांना आवडतं त्याच्यामुळे मी थोडंसं टाकते, ते अजून छान लागते. लहान मुलांना खूप आवडतं असं दाण्याच्या कुटाची भाजी. प्रत्येक भाजीत ते फक्त हेच खातात, त्यामुळे मी जास्त नाही वापरत, म्हणजे थोडंसं. चला तर आपली भेंडी तयार झाली आहे. हे पहा. चला तर बघा, भेंडी तयार आहे. घ्या गरम गरम भेंडी, गरम गरम चपाती, एक नंबर. खाऊन बघा, ट्राय करून बघा, मला कमेंट करून सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी घेऊन येते तुमच्यासाठी अशीच एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.